बऱ्याचदा स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि त्यावेळेस काहीतरी पटकन बनणार असेल तर सगळ्यांना आवडतो. नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हॉटेलसारखी डाळ खिचडी आता घरच्या घरी परफेक्ट प्रमाणात कसं करायचं ते पाहूया. तर या इथे मी 1.5 वाटी मुगाची डाळ आणि 1.5 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे तुम्ही कुठलाही वापरू शकता, जे रेग्युलरमध्ये वापरतो ते. खिचडीसाठी शक्यतो कोलम तांदूळ वापरलं तर छान होतो. डाळ आणि तांदूळ मिळून 3 वाट्या झालेल्या आहे. दोन्ही मिक्स करून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे, तुम्ही पॉलिशची घेतलं तरी काही हरकत नाही. तर या ठिकाणी आता स्वच्छ धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. तर इथे मी टाकत आहे साधारण एक 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चौकोनी काप करून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि सोबतच इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे त्याचे चौकोनी काप करून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेले आहे. आणि सोबतच एक 3 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेले आहे. आणि चवीसाठी आणि मस्त फ्लेवर येण्यासाठी एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली टाकलेली आहे आणि मूठभर मेथीची भाजी सुद्धा. डाळ आणि तांदूळ दोन्ही मिळून 3 वाट्या झालेलं होतं. तर इथे मी तिप्पट पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच 9 वाटी. सोबतच खडे मसाले सुद्धा टाकून घेत आहे. तर एक दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र तोडून टाकलेला आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. 2 हिरव्या वेलच्या आणि अर्ध चक्री फूल, एक मोठी वेलची. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मोठ्या गॅसवर हे खिचडी शिजवायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. 3 शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर थंड झालेला आहे. इथे आपली खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही जर डाएटवर असाल, तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर याच पद्धतीने तुम्ही खिचडी खाऊ शकता. आणि तुम्हाला जर हॉटेल पद्धतीची खिचडी आवडत असेल तर इथे आपल्याला एक मस्त तडका द्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त खिचडी तयार झालेली आहे. तर आता खिचडीला फोडणी देण्यासाठी इथे मी एक मोठी पसरट कढई घेतलेली आहे. जाडबुडाची कढई घ्यायची म्हणजे व्यवस्थित खिचडीला फोडणी देता येतो. तर इथे मी कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 1 चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे यामध्ये फुलू द्यायचं आहे. त्यानंतर खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं आलं आणि लसूण याचं जाडसर पेस्ट टाकून घेत आहे. साधारण एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंचाचं आलं खलबत्त्यात कुटून घेतलेलं होतं. मूठभर कोथिंबीर फोडणीत टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक 4 लाल सुक्या मिरच्या तोडून टाकलेला आहे. तर या ठिकाणी सगळं छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे इथे मी चमचाभर बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, जे फक्त रंग सुरेख असतो, तिखट अजिबात नसतो. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये शिजून घेतलेली खिचडी सगळं टाकून घ्यायचं आहे. दाल खिचडी म्हटल्यानंतर थोडीशी सैलसर असते, त्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर साधारण एक 1.5 ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे.
ते गरम पाणी कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला या खिचडीवर टाकून घ्यायचं आहे. तर खिचडी तुम्हाला किती सैलसर आणि दाटसर आवडते त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवू शकता, पण या ठिकाणी आपल्याला गरम पाणीच टाकायचं हे लक्षात ठेवा. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ आपण शिजवते वेळेस टाकलेलं होतं, त्यासाठी आपल्याला इथे बेतानी मीठ टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर सगळं पाणी व्यवस्थित खिचडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गुठळ्या होऊ द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला या पद्धतीने मिक्स करता येत नसेल तर कढई खाली ठेवायचं, व्यवस्थित पाणी मिक्स करून घ्यायचं, परत कढई गॅसवर ठेवून द्यायची. तर या ठिकाणी आता यावर तडका देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 4 मोठे चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप गरम करून घेऊया. तोपर्यंत यावर टाकत आहे साधारण 1 चमचाभर काळा मसाला. आता हे मसाला व्यवस्थित असं खिचडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लास्टला मसाला टाकल्यामुळे खिचडीमध्ये चव टिकून राहते. तर आता या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे खिचडी छान 1-2 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि जर मोठ्या गॅसवर तुम्ही हे खिचडी शिजून घेताल तर करपू शकते. तूप छान गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि अगदी हॉटेलसारखी दिसायला खिचडी दिसण्यासाठी एक अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे बेडगी मिरची पावडर टाकणं. आता खमंग हिंगाची फोडणी आता यावर टाकून घेऊया. आता झाकून ठेवून साधारण 1 मिनिटभर वाफून घेऊया, म्हणजे हिंगाचं आणि तुपाचा फ्लेवर मस्त खिचडीमध्ये उतरतो. साधारण 1 मिनिटभर झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. एकदा जर या पद्धतीने करताल तर तुम्ही हॉटेलला जाणं विसरून जाताल. नक्कीच याच पद्धतीने पोटभरीचं घरीच करताल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त चमचमीत रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.